नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सेट नेट या परीक्षेविषयी त्यांचा अभ्यासक्रम थोडक्यात याबद्दल माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व एक्झाम पॅटर्न, परीक्षा पद्धती, पात्रता याविषयी आपण अगोदर व्हिडिओ अपलोड केले आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ ते बघू शकता. तर आज आपण या ठिकाणी UGC net आणि सेट परीक्षा याबद्दल जनरल पेपर 1, पेपर 1ला जो अभ्यासक्रम आहे त्याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सेट नेट या परीक्षेमध्ये एकूण 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2, बरोबर आहे. पेपर 1 हा जो पेपर आहे तो सर्वांना लागू असतो, सर्व विषयाचे विद्यार्थी त्यांना लागू असतो आणि पेपर 2 हे त्या त्या विषयातील संबंधित विद्यार्थी त्यासाठी तो पेपर 2 हा पेपर असतो. पेपर 1 हा 100 मार्काचा आणि पेपर 2 हा 200 मार्काचा, असं एकूण 300 मार्काची ही परीक्षा असते, बरोबर आहे. तर केंद्रामध्ये ही परीक्षा UGC मार्फत घेतली जाते, UGC net, आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या पुणे विद्यापीठाच्या मार्फत सेट ही परीक्षा घेतली जाते, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राध्यापक व्हायचं असेल तर त्यावेळी आपल्याला सेट किंवा नेट ही परीक्षा पास होणे आवश्यक आहे. तर त्याचंच आपण आज या ठिकाणी पेपर 1 जो जनरल पेपर आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, आपण त्या पेपरमधील सिलेबस अभ्यासक्रम या ठिकाणी बघणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, general paper on teaching and research aptitude या पेपरचं, पेपर 1 या पेपरचं आपण या ठिकाणी सिलेबस थोडक्यात माहिती बघणार आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, एकूण 10 युनिट आहेत. प्रत्येक युनिटमध्ये आपल्याला काही ना काही कंटेंट दिसतात. एकूण 10 युनिट आहेत. आपण थोडक्यात ते 10 युनिट कोणते आहेत आणि त्यामध्ये कोणकोणत्या कंटेंटचा समावेश केला आहे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आता माहिती बघणार आहे. बघा या ठिकाणी युनिट 1 जे आहे ते टीचिंग ॲप्टिट्यूड हा युनिट 1 आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टीचिंग म्हणजे काय, त्याचे concept, objective, level of teaching अशा प्रकारचे मध्ये कंटेंट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर इथं बघा ऑनलाईन मेथड, स्वयं आहे, स्वयंप्रभा आहे, मुक्स आहेत, बरोबर आहे. म्हणजे हे सर्व आपल्याला कंटेंट या ठिकाणी टीचिंग ॲप्टिट्यूडमध्ये पाहायला मिळतात. आपण काय जास्त डिटेलमध्ये न बघता थोडक्यात 10 युनिट कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये कोणकोणते कंटेंट आपल्याला दाखवले गेलेत, मी थोडक्यात याबद्दल माहिती या ठिकाणी बघणार आहे. जर तुम्हाला याची PDF पाहिजे असेल तर आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलवर मी ते अपलोड केले आहे, तुम्ही तिथे त्या ठिकाणी बघू शकता. व त्याचबरोबर तुम्हाला विद्यापीठाच्या वेबसाईटवरून देखील हे PDF download करता येऊ शकते, तिथूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. विद्यापीठाची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा. नसेल तर तुम्ही My Commerce Lab या Telegram चॅनलवर देखील तुम्ही ते PDF download करून घेऊ शकता. त्यानंतर पुढे बघा काही कंटेंट आहे ते टीचिंग ॲप्टिट्यूड. आता युनिट 2, हे बघा युनिट 2 या ठिकाणी आहे. युनिट 2 जो आहे रिसर्च ॲप्टिट्यूड. या ठिकाणी रिसर्च मिनिंग टाइप्स. बघा विद्यार्थी मित्रांनो, सेट ही जी परीक्षा आहे, सेट ही परीक्षा मराठी व त्याचबरोबर इंग्लिश अशा दोन्ही माध्यमातून घेतली जाते. सेट ही परीक्षा मराठी आणि इंग्लिश आणि नेट ही परीक्षा इंग्लिश आणि हिंदी या भाषेतून घेतली जाऊ शकते. तर आपण या ठिकाणी अभ्यासक्रम बघत असताना मराठी आणि इंग्लिश अशा पद्धतीने पाहू शकता. आपल्याला जी भाषा सोपी वाटेल त्या भाषेमध्ये आपण त्या परीक्षेची तयारी करावी. ठीक आहे. तर बघा unit 2 research aptitude meaning types, बरोबर आहे. त्यानंतर पुढे काय काय बघा, application of ICT research, research ethics, हे काही कंटेंट त्याच्यामध्ये आहेत, तुम्ही ते व्यवस्थित बघून घ्यावा. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा युनिट नंबर 3, युनिट 3 जे आहे त्या ठिकाणी कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅराग्राफ. या ठिकाणी पॅराग्राफ दिलं जाईल तुम्हाला आणि तो पॅराग्राफ वाचून तुम्ही त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे असतात. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक युनिटवर या ठिकाणी 5 प्रश्न असतात आणि एक प्रश्न 2 मार्काला असतो. असे एकूण एका युनिटवर तुम्हाला 10 मार्क या ठिकाणी मिळतात. एकूण 10 युनिट, प्रत्येक प्रश्नावर प्रत्येक युनिटवर 5 प्रश्न, एका प्रश्नावर 2 मार्क, असे एकूण एका युनिटवर तुम्हाला 10 मार्क असतात आणि 10 युनिटचे 10 प्रमाणे 100 मार्काची ही परीक्षा असते. ठीक आहे. तर पॅराग्राफ असतो, पॅराग्राफ तुम्हाला मराठी आणि इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये दिलेला असतो, तुम्ही ते वाचून त्याच्या खाली दिलेले जे प्रश्न असतात त्याचे उत्तर देणं अपेक्षित असते. त्यानंतर युनिट नंबर 4, युनिट 4 बघा कम्युनिकेशन आहे. यामध्ये communication, meaning, types of communication या सगळे तुम्हाला घटक या ठिकाणी बघायला मिळतात. त्याबरोबर वर्बल, नॉन वर्बल, बरोबर आहेत. त्याचबरोबर classroom communication, mass media and society, हे काही कंटेंट आहेत, तुम्ही ते व्यवस्थित बघून घ्या कंटेंट कोणकोणते आहेत ते. ठीक आहे. तर चौथा टॉपिक जो आहे, चौथा युनिट जो आहे तो कम्युनिकेशन हा युनिट आहे. त्यानंतर युनिट 5 बघा, युनिट 5 मध्ये मॅथमॅटिक्स, रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड हे युनिट 5 मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी टाइप्स ऑफ रिझनिंग म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला गणितचा पार्ट या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. गणितचा पार्ट तुम्हाला या ठिकाणी आहे. नंबर सिरीज, लेटर सिरीज, बरोबर आहे. त्यानंतर रिलेशनशिप, नातेसंबंध, त्याचबरोबर या ठिकाणी profit and loss, interest, discounting, averages असे काही घटक तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. फक्त हा जो युनिट नंबर आहे तो लक्षात ठेवा, मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड. त्यानंतर युनिट नंबर 6 ह्यामध्ये लॉजिकल रिझनिंग आहे. युनिट नंबर 6 मध्ये बघा, युनिट नंबर 6 जो आहे तो लॉजिकल रिझनिंग. यामध्ये तुम्हाला बुद्धिमत्ता, थोडक्यात आपण त्याला म्हणतो बुद्धिमत्ता. तर ह्यामध्ये तुम्हाला Venn diagram, simple and multiple, use for establishing validity of arguments, त्याबरोबर इंडियन लॉजिक यासारखे काही घटक तुम्हाला ह्या लॉजिकल रिझनिंगमध्ये पाहायला मिळतात. व्यवस्थित तुम्ही ह्याचाही अभ्यास करावा. एकूण 5 प्रश्न असतात एका घटकावर, म्हणजे एका युनिटवर 5 प्रश्न असतात 10 मार्कासाठी. तर तुम्हाला कोणताही टॉपिक या ठिकाणी मिस करता येत नाहीये, सर्व टॉपिक तुम्ही या ठिकाणी कव्हर करावे, हा त्यामागचा उद्देश आहे. त्यानंतर पुढे बघा, युनिट 7 डाटा इंटरप्रिटेशन. त्यामध्ये तुम्हाला हे काही कंटेंट आहेत बघा या ठिकाणी, bar chart, histogram, pie chart, table chart. तुम्हाला तो डाटा दिलेला असतो आणि त्या चार्टच्या आधारावर तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं सोडवायची असतात. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा युनिट नंबर 8. युनिट 8 जो आहे, युनिट नंबर 8 यामध्ये information and communication technology, information and communication technology त्याला आपण ICT असं म्हणतो, बरोबर आहे. तर याबद्दल काय कंटेंट तुम्हाला या ठिकाणी दिसतात, व्यवस्थित बघून घ्या ते पण. ICT, त्याचबरोबर basics of internet, internet, email, audio and video conferencing, ठीक आहे. अशा प्रकारचे कंटेंट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. त्यानंतर पुढे बघा युनिट नंबर 9, युनिट नंबर 9 बघा या ठिकाणी युनिट नंबर 9 जो आहे तो पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट, ठीक आहे. तर हा घटक आहे, अतिशय महत्त्वाचा घटक आहे. ह्याच्यावर तुम्हाला भरपूर प्रश्न पेपरला पाहायला मिळतात. व्यवस्थित तुम्ही काळजीपूर्वक ह्या पेपरचा अभ्यास करावा. महत्त्वाचा आहे हा पार्ट, नवीन वाटतो जरा, म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा नवीन वाटू शकतो, कारण ज्या विद्यार्थ्यांचं भूगोल, पर्यावरण या घटकाशी संबंधित नाहीये त्या विद्यार्थ्यांना थोडंफार हे अवघड जाऊ शकतो. ठीक आहे. तर तुम्ही ह्याबद्दल व्यवस्थित अभ्यास करावा. यामध्ये सिलेबस कोणकोणते आहेत, कोणकोणते कंटेंट आहेत, तुम्ही ते पाहून घ्यावे आणि त्यानुसार अभ्यास करण्यासाठी तुम्हाला सोपं जाईल. पुढे बघा शेवटचा टॉपिक Unit number 10 HigherEducationSystem, यामध्ये तुम्हाला काय कंटेंट दिलेले आहे तुम्ही ते कंटेंट बघून घ्यावे. तर अशा पद्धतीने एकूण 10 युनिट आपल्या या ठिकाणी आहेत. नोट बघा या ठिकाणी 5 question each carrying 2 marks are to be set from each module. म्हणजे तुम्हाला प्रत्येक युनिटवर एकूण 5 क्वेश्चन तुम्हाला दिलेले आहेत आणि एका क्वेश्चनला 2 मार्क असे एका युनिटवर तुम्हाला कंपल्सरी 10 मार्काचं वेटेज या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हा झाला UGC NET किंवा आपल्या महाराष्ट्रातील महाराष्ट्र सेट या परीक्षेचा पेपर 1 या पेपरचा अभ्यासक्रम. याविषयी फक्त आपण थोडक्यात माहिती, कोणते युनिट आहेत, त्याच्यामध्ये काय कंटेंट दिले या घटकावर आपण या ठिकाणी माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपले जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. Thank you.